निपाणी तालुका बेडकिहाळ येथील सैनिक जवान पुष्कराज पाटील व मोहिनी पाटील यांचे पुत्र फक्त दोन महिने वीस दिवसांचं शंभूराजे बाळ रांगू लागल्याची घटना समोर आली आहे. जगातील सर्वात लहान वयात रांगण्यात गिनीज बुक रेकॉर्ड होण्याची शक्यता आहे. बाळ दोन महिने वीस दिवसाचं असलं तरी कोल्हापुरातील या घटनेनं सर्वांना थक्क केलं आहे. हा बालवीर म्हणजे शंभूराजे पाटील, भारतीय सैनिक जवान पुष्कराज पाटील व मोहिनी पाटील यांचे पुत्र. मोहिनी पाटील यांचं माहेर शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी आहे. जवान पुष्कराज पाटील हे छत्तीसगडसारख्या नक्षलवाद प्रभावित भागात देशसेवेचं कार्यरत आहेत. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जन्मलेल्या शंभूराजे बाळानं एके दिवशी अचानक पालथं होऊन रांगायला सुरुवात केली. त्याला शेजारील मंडळींनी पाहून आश्चर्य व्यक्त केलं आणि ही बातमी सैनिक टाकळी परिसरात व नंतर शेजारील कर्नाटकातील बेडकिहाळ परिसरात पसरली. सामान्यतः कोणतंही बाळ सहा ते बारा महिन्यानंतर रांगायला सुरुवात करतं, पण इतक्या कमी वयात रांगायला लागल्यानं लोकांमध्ये चर्चा रंगली. बाळाची चपळाई, काटकपणा आणि चाणाक्षता पाहता आईवडिलांचे गुण रक्तातच आहेत असं ग्रामस्थ म्हणतात. गावकऱ्यांचं मत आहे, भारतीय गिनीज बुकमध्ये तसेच लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या घटनेची नोंद होणं आवश्यक आहे. हे केवळ आश्चर्य नाही तर देवी वरदान असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.